सर्व वाहनं नेहमीप्रमाणे रस्त्यावरून जात होती, पण रस्त्यावर असं काहीतरी दिसलं ज्याने सर्वांनाच धक्का बसला. किंबहुना लोकांच्या क्रूरतेचे असे दृश्य रस्त्यावर पाहायला मिळाले जे पाहिल्यानंतर कुणाचंही हृदय हादरवेल. ही कोणत्याही चित्रपटाची कथा नसून एक व्हिडिओ आहे जो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एका मेलेल्या कुत्र्याला कारच्या मागे दोरीनं बांधलं असून त्याला रस्त्यावर ओढले जात असल्याचं दिसत आहे. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एका ग्रे रंगाच्या कारच्या मागं एक मेलेला कुत्रा बांधला असून त्याला रोडवरून ओढलं जात असल्याचं दिसत आहे. गाडीला बांधलेल्या कुत्र्याच्या कमरेला लोखंडी रॉडसारखे काहीतरी अडकलेलं दिसत आहे. एकंदरीत व्हिडिओ जे दिसत आहे ते अतिशय क्रूर आहे. कुत्र्याच्या मृतदेहावर केलेलं क्रूरता पाहून दुसऱ्या वाहनाच्या चालकाने त्याचा व्हिडिओ बनवला आणि तो सोशल मीडियावर पोस्ट केला, जो इंटरनेटवर व्हायरल झाला. पोस्टनुसार हा व्हिडिओ गुजरातमधील अहमदाबादमधील बावला हायवेचा आहे. मात्र चालक मुद्दाम मेलेल्या कुत्र्यांना गाडीच्या मागे बांधून ओढत होता की त्याच्यासोबत अन्य कुणी कुत्र्याचा खेळ करत होता, याबाबत अद्याप कुणीही माहिती समोर आलेली नाही.